गावाबाहेर एक धरण असतं. काही कारणामुळे ते धरण फुटतं आणि धरणाचं पाणी गावात शिरायला सुरुवात होते. गाव प्रमुख गावातील प्रत्येकाला गावाशेजारच्या डोंगरावर म्हणजे उंचावर जाण्यास सांगतो आणि लोक त्याप्रमाणे वागतातही. शेवटी गाव प्रमुखाच्या व त्याच्या काही साथीदारांच्या लक्षात येतं की सर्व लोक डोंगरावर गेलेत, फक्त मंदिराचा पुजारी मात्र मंदिरातच आहे. गाव प्रमुख लगेच एका साथीदाराला मंदिरात जाऊन पुजाऱ्याला आणायला सांगतो. तो माणूस मंदिरात पोचतो आणि पुजाऱ्याला म्हणतो, महाराज, अहो गुडघ्यापर्यंत पाणी गावात शिरलंय, चला चला लवकर मंदिर सोडा, माझ्या बरोबर चला, अहो गाव प्रमुख आणि सगळी माणसं तुमची वाट बघतायत. आणि त्यावर पुजारी उत्तरतो, मी देवाची निरपेक्ष सेवा केलेली आहे, माझा देव मला वाचवील, तुम्ही निघा. आणि असं बोलून तो पुजारी त्या माणसाला परत पाठवून देतो. वेशीवर येऊन तो घडलेला प्रकार तो माणूस गाव प्रमुखाला सांगतो. गाव प्रमुख दुसऱ्या साथीदाराला मंदिरात पाठवतो. तो दुसरा साथीदारही हात जोडून पुजाऱ्याला विनंती करतो, महाराज अहो पाणी कमरपस्तोर आले, अहो वेळ कमी आहे, चला लवकर. तेव्हा तो पुजारी पहिल्यासारखंच उत्तर त्यालाही देतो आणि त्याला वेशीवर पाठवून देतो. असे अनेक जण येतात, पुजाऱ्याला विनंती करतात, पण पुजारी काही आपला हेका सोडत नाही. शेवटी गाव प्रमुख इतर साथीदारांना डोंगरावर पाठवून देतो आणि स्वतः मंदिरात जातो. पुजाऱ्याचे पाय धरून त्याला विनंती करतो, महाराज महाराज गावात मी एकटाच माग थांबलोय आणि तेही तुमच्यासाठी. अहो पाणी डोक्याच्या वर वाढलंय, पण काळजी करू नका, मी पट्टीचा पोहणार आहे, अहो तुम्हाला सुखरूप बाहेर घेऊन निघतो, चला चला निघा लवकर. पण पुजारी त्यालाही तेच उत्तर देतो आणि नाईलाजाने गाव प्रमुख एकटाच त्या महापुरातून बाहेर येऊन सुरक्षितपणे डोंगरावर जातो. इकडं पाणी वाढत जातं, मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी शिरतं आणि त्या पाण्यात बुडून पुजाऱ्याचा मृत्यू होतो आणि त्याचा आत्मा वर आकाशात स्वर्ग आणि नरकाच्या प्रवेशद्वारावर येतो. आणि त्या ठिकाणी हा पुजारी देवाला जाब विचारतो, अरे परमेश्वरा, तुझी एवढी सेवा केली, काही अपेक्षाच ठेवली नाही, पण तू तू मला वाचवायला का आला नाहीस? तेव्हा देव उत्तर देतो, अरे बाबा, यात माझी काहीच चूक नाही. मी खूप वेळा तुला वाचवण्याचा प्रयत्न केला, शेवटी तुझ्या गावचा प्रमुख होऊन मी स्वतः तिथं आलो, पण तुझा हेकेखोरपणा, हट्टीपणा तुला नडला, तू मला ओळखलंच नाहीस आणि बुडून मेलास. हे तुझ्याच कर्माचं फळ आहे. आणि असं बोलून देव त्या पुजाऱ्याला नरकात पाठवून देतो.
मंडळी, कोरोनापासून बचाव करण्यासाठी तुम्हाला आम्हाला सूचना देणारा प्रत्येक जिवंत माणूस हा देवच आहे. त्या सूचनांचा आदर करा आणि शासन निर्णयाचे पालन करा. धन्यवाद.